जगाला शांतीचे संदेश देणारे शांतिदूत प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त अक्कलकोट शहर व तालुक्यातील अनेक भागात मोहम्मद पैगंबर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त अक्कलकोट शहरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अक्कलकोट शहर व तालुक्यातील भागात मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त जुलूस काढण्यात आला. त्याचप्रमाणे अक्कलकोट येथे मोहम्मद पैगंबर जयंतीच्या निमित्तानं फळांचं वाटप, सरबत, पाणी बॉटलचं वाटप करण्यात आलं. अक्कलकोट शहरात जुलूस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मोहम्मद पैगंबर जयंतीच्या निमित्तानं जुलूसमध्ये लहान मुलांचा सहभाग दिसून येत होता. त्यानिमित्तानं जुलूस माणिकपेठ, बाजारपेठ, फतेसिंह चौक, एवन चौक, बस स्टँड रोड, विजय कामगार चौक करत शहरातील मध्यवर्ती भागावरून जुलूस काढण्यात आला. मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त इम्रान मुकादम मित्रपरिवार, त्याचप्रमाणे नाईकवाडी गल्लीतील नबीलाल नाईकवाडी मित्रपरिवार, टी एस एस फाउंडेशन अशा अनेक सामाजिक संस्था मित्रपरिवार यांच्याकडून फळे, लाडू, पाणी बॉटल, पाणी पाऊच वाटप करण्यात आलं. जगाला शांतीचे संदेश देणारे मोहम्मद पैगंबर जयंती अक्कलकोटमध्ये मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. या जुलूसमध्ये अक्कलकोट शहर आणि तालुक्यातील मुस्लिम युवक हजारोच्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.